भाजपकडून झालेल्या फसवणुकीचा लोकसभा निवडणुकीत वचपा काढा प्रणिती शिंदे यांचे आवाहन भाजपने दहा वर्षात सर्वसामान्य जनतेला जो त्रास दिला आहे त्याचा बदला घ्यायची हीच योग्य वेळ आलेली आहे यासाठी मतदारांनी बेरोजगारी वाढती महागाई शेतकऱ्यांवर झालेला अन्याय शेतीमालाला न मिळालेला हमीभाव या सर्वांचा वचपा काढण्यासाठी या लोकसभा निवडणुकीत भाजपला त्यांची जागा दाखवून द्यावी असे आवाहन काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केले आहे अक्कलकोट तालुक्यातील तडवळ केगाव म्हैसळगी खानापूर या गावातील नागरिकांशी संवाद साधताना आमदार शिंदे बोलत होत्या यावेळी माजी मंत्री सिद्धाराम मेत्रे शंकर मेत्रे प्रथमेश मेत्रे शीतल मेत्रे मल्लिकार्जुन पाटील शिवसेना तालुका अध्यक्ष आनंद बुक्कानुरे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष बंदेनवाज कोरबू बाबुराव पाटील शेगावचे पिंटू पाटील सिद्धार्थ गायकवाड मनोज येलगुलवार रामचंद्र अरवत शिवयोगी लाडसंगी शिवानंद माळी प्रकाश पाटील महांतेश हत्तुरे प्रकाश हिप्परगी काशीनाथ कुंभार रमेश चव्हाण रोहित फुलारे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती सरकारने शेतकऱ्यांना त्या सरकारच्या विरोधातली ही लढाई आहे मुद्देने काम पण काका काळजी करू नका फक्त बघा अनुभव घ्या आणि ही ही लढाई संविधान वाचवण्याची लढाई आहे आता तुम्हाला आहे की ही लढाई मी एकटी लढू तर तुम्ही मला साथ देणार आहात ही लढाई ही लढाई लढणार कारण का ही लढाई मी तुमच्यासाठी लढते पर्यंत तुमचा आवाज घेऊन जाण्यासाठी मी लढाई लढते मागच्या दहा वर्षात सोलापूर लोकसभा मतदारसंघावर खूप मोठा अन्याय झाला मोदी सरकारला मतदान केलेलं ज्या विश्वासाने तुम्ही भाजपला मतदान केलेलं की के काय ना काहीतरी तुम्हाला मिळेल तुम्ही सगळं त्यांना देता दादा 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 मला दिवसभरात मीच वेळा बोलावं तुम्ही सगळं त्यांना दिलं तुम्ही सगळं त्यांना दिलं पण त्यांनी तुम्हाला काय दिलं मला सांग काहीच दिलं नाही ठेंगा दिला तुम्हाला तुम्हाला धोका दिला तुमचा विश्वासघात केला तुम्हाला फसवण्यात आलं बीजेपी कडून आणि मोदी सरकार आता माझं झाल्यावर तुम्ही येऊन कोणाला बोला थँक्यू राम व्यक्त करा बघा उद्या आम्ही नाही आलो तर कोण आहे ना वस्तुस्थिती सांगायला भाजपची पूर्ण सोलापूर लोकसभेत पाच भाजपचे आमदार आहेत दोन तर भाजपचे आणि बाकी सगळे भीतीने तिकडे गेले हा माझा धर्म आहे मी राजकारणात धर्म जातपात पाहत नाही मी काम करते माझ्या मतदारसंघाने मला तीनदा फक्त कामावर निवडून दिले त्यांनी मला सांगितलं त्यांनी मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे कारण का त्यांनी कामाला मतदान केलं माझ्या विरोधात खूप लोक उभी राहिली जातीचं पातीचं कॅल्क्युलेशन करून मत डिव्हाइड करण्याचा प्रयत्न केला पण जनतेने दाखवलं की कामाला महत्व आहे आणि मी त्यांनी मला सांगितलं की लोकशाहीमध्ये विश्वास ठेव लोकशाही अजून या देशातून संपली नाही आहे आणि तुम्ही या वेळेस तेच करून दाखवलं पाहिजे जे तुमचा वापर करतायत तुमचा वापर करतायत ही लोक हे लक्षात आणणं महत्वाचं आहे तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात म्हणजे एकीकडे शेतकरी उपाशी मरतोय विचार दुसरीकडे त्या विधवा महिलेला डूल नाहीये युवकाला नोकरी नाहीये पटतय का नाही तुम्हाला म्हणून किती यांची प्रवृत्ती आहे यांची मानसिकता किती हानिकारक आहे आपल्या देशासाठी आपल्या गावासाठी तुम्ही विचार करू शकता पण जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत तुमचा आवाज आहे तोपर्यंत आम्ही तुमचा आवाज दाखवू देणार नाही दा। जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत आम्ही माझ्या माय सोबत आहोत जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे आम्ही आरक्षणासाठी लढणार म्हणजे लढणार जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत या शेतकऱ्यासोबत या कामगारांसोबत आम्ही खांद्याला खांद्या लावून लढणार काँग्रेस जिवंत आहे काँग्रेस आम्ही जिंकणार आहे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत मी लागणार तुम्ही त्याची काळजी करू नका एकदा फक्त आशीर्वाद द्या आणि बाकी मग ते टेन्शन माझा मग तुम्ही ते राहा आणि मी बीडीला घाबरत नाही हा माझ्याकडे बँक नाही समस्या नाही काय नाही जर तुमच्यावर अन्याय होत असेल आणि जर तुमच्यावर भाजप अन्याय करत असेल तर मी बोलणार म्हणजे बोलणार मी नाही घाबरत मग आणि मी राजकारणात टक्केवारीसाठी आणि सत्तेसाठी आले नाही म्हणून माझा त्रास तुम्हाला कधीच होणार नाही त्याची पण काळजी करेन मी काम करेन तुम्ही नाही म्हणाला तरी मी तुम्ही गावाचं काम करेन त्याची काळजी करू नका का। येणाऱ्या सात तारखेला सात अजून एक महिना आपल्याला लढायचा येणाऱ्या सात तारखेला तुम्ही मला साथ द्याल अशी आशा मी बाळगते तुमच्या या लेकीला तुम्ही आशीर्वाद द्याल तुमच्यासाठी लढण्यासाठी तुमचं काम करण्यासाठी एवढीच मी तुमच्याकडून आशा बाळगते आणि अजून काय मी तुमच्याकडून मी काही मागणार नाही कारण का फक्त आशीर्वाद ह्या क्षणाला माझ्यासाठी महत्वाचं आहे बाकी तुम्हाला द्यायची वेळ आली आहे ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केलाय त्यांना जागा त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे एवढंच मी सांगू शकते बदला घेण्याची वेळ आली आहे कारण का अजून किती तुम्ही सहन करणार सहन शक्तीला पण काही मर्यादा असते पण आता ती संपले आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत एवढंच बच्चन एक बहीण या नातेने मी तुम्हाला देते आणि आपली रजा घेते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आज त्यांना विचारा जेव्हा ते येतील आणि प्रचाराचं भाषण दुसऱ्या दिशेने घेऊन जातील तेव्हा त्यांना विचारा त्यांची बोलती बंद होईल तुम्ही त्यांना एकच प्रश्न विचारा की मागच्या दहा वर्षात तुम्ही निवडून दिलेल्या भाजपच्या खासदारांनी सोलापूर लोकसभेसाठी काय काम केलं एकच प्रश्न विचारा त्यांची बोलती बंद का <प्रणाग> आम्हाला पाणी दिलं का आम्हाला रस्ते दिले का महागाई कमी केली चुंगी गावात दोन तरी युवकाला नोकरी मिळाली तर सांग कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाय कोणत्या जनावरांना चारा छावण्या मिळाल्या मंगळवेढा पंढरपूर मोहोळ त्या साईडला तुमचे लोक असतील तुमचे नातेवाईक असतील बघा किती तीव्र रोष आहे भाजपच्या विरोधात पण टीव्हीवर दाखवत नाही टीव्हीवर फक्त त्यांच्याच दाखवतात पेट्रोल पंपला पेट्रोल भरायला गेल्यावर त्यांचाच फोटो व्हॉट्सअप उघडल्यावर त्यांचाच फोटो खोटा सांगून तुमच्याबरोबर गेम खेळतात माइंड गेम आणि म्हणून काँग्रेस जेव्हा गावोगावी येत त्या सभा खूप महत्वाच्या आहेत कारण का ती वस्तुस्थिती काय ती लोकांसमोर सांगण्याची गरज आहे नाहीतर पुन्हा एकदा त्या खोट्यामध्ये आपण फसू जसे एवढे वर्ष फसला दहा वर्ष फसला अजून किती आपल्याला वेडात काढतील ही लोक आणि इलेक्शनच्या तोंडावर वाढलेला पेट्रोलचा भाव दोन रुपयांनी फक्त कमी केला म्हणजे काय आपल्याला भीत देतात का काय कोण समजते ही लोक आपल्याला आमदारांना विकत घेणं पन्नास कोटी आहे अरविंद केजरीवालला रात जर तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे जर तुम्हाला एवढा आत्मविश्वास आहे की तुमचे चार सो होणार आहेत मग एवढी भीती काय तुम्हाला कशाला काँग्रेस पक्षाचे खाती सील करता कशाला अरविंद केजरीवालला जेलमध्ये टाकता आहे ना एवढा आत्मविश्वास कारण रिपोर्ट त्यांच्याकडे आहे की चारसो सोळा मुश्किनी शंभरच्या पुढे पण जाणार नाही पूर्ण देशभरात रोष आहे आज त्या पंजाब आणि हरियाणाच्या शेतकऱ्यांचा पण रोष तुम्हाला टीव्हीवर दाखवत नाही पूर्ण देशभरात शेतकऱ्यांचा रोष आहे भाजपच्या विरोधात कारण काहीच केलं नाही सोलापूरला दोन खासदार भाजपचे दोन म्हणजे आता युवकांसाठी मी सांगते की मागच्या दहा वर्षातले दोन तसं बघितलं तर भाजपचे पाच खासदार होऊन गेले सोलापूरला पाच वेगळे वेगळे खासदार म्हणजे किती पाच गुणिले पाच पंचवीस वर्ष या पंचवीस वर्षात काय केलंय त्या खासदारांनी आपल्या सोलापूर साठी जेवढं काम शिंदे साहेबांनी पाच वर्षात केलं तेवढं काम हे पंचवीस वर्षात काहीच केलं नाही तुम्ही आठवा शिंदे साहेबांनी उजनीची पाईपलाईन आणली विद्यापीठ आणली रस्ते आणले सी आणलं तुम्ही एक तरी भाजपच्या खासदाराचं सा नाव मला सांगा ज्यांनी काम केलंय ज्यांनी एवढं मोठं काम केलंय कोणी पाणी आणायचं काम केलंय का कोणी रस्ते केलेत का ते बिचाऱ्या महिलांचं डूल पण आता बंद केलं मोदी गव मोदी सरकारने दीड हजार रुपये दू, मिळायचं आता मी दोनशे रुपये पण येत नाही उरलेले सगळे त्या भाजपच्या एजंटच्या खिशात जातात सगळं तेच आहे समोरून ती उज्ज्वला योजना म्हणतात काहीतरी सिलेंडर देण्याची आणि मागून तुमचं पिवळं कार्ड बंद होत धान्य मिळत नाही मग काय शिजवाल त्या सिलेंडरवर त्या गॅसवर असंच आहे हाती के दात दिखाने एक आणि खाणे के एक पण आता तुम्ही फसू नका मी हात जोडून विनंती करते जसं मी म्हणाली हे निवडणुकी नाही पन्नास वर्ष मागे गेलाय ह्यांच्या विचारसरणीमुळे ही जी विचारसरणी आहे ना त्यांची फक्त धर्म जातपातीची विचारसरणी आहे ती आपल्या देशाला कीड लावली आहे आपल्या देशाला भारतीय जनता पक्षाने धर्माची आणि जातीची केद लावून आणि धर्म धर्म जात जात करून लोकांमध्ये तेज निर्माण करताय आधी आपण नव्हतो अशी सर्व धर्म समभावान मतदान करायचं मी मतदानाच्या वेळेस बोलते निवडणुकीच्या वेळेस बोलतो तुम्ही नेहमी कामाला महत्व दिलाय आणि जेव्हा जेव्हा तुम्ही कामाला महत्व दिलं तेव्हा तेव्हा सोलापूरचा विकास झालाय पण ज्या वेळेस आपला देश ते प्रवृत्त करतायत जे काम करत नाहीत ते प्रवृत्त करतायत सर्व धर्म समभावच्या विचारसरणीच्या लोकांना मुद्दाहून धर्मावर मतदान करायला ते प्रवृत्त करतात आणि ज्या दिवशी तसं आपल्या देशात व्हायला लागेल त्या दिवशी लोकशाहीला खतरा निर्माण होते आणि म्हणून मी तुम्हाला सांगते जागे व्हा हे फक्त गाजर दाखवतायत हे इलेक्शन दुसरीकडे घेऊन जाण्याचा जा प्रयत्न करतात आपल्याला लढायचं आहे यांच्या विरोधात आणि जमेची बाजू आहे तुमची तुमच्यावर एवढा मोठा अन्याय भाजपने केला आणि जर माझ्या लोकांवर माझ्या सोलापूरच्या लोकांवर एवढे वर्ष आपण वाट पाहिली जर तुमच्यावर अन्याय होत असेल जर तुम्हाला त्रास होत असेल तर काँग्रेसची लोक आम्ही गप्प नाही बसणार आम्ही येणार तुमच्यासोबत सोबत ही लढाई लढणार तुमच्यावर जर अन्याय होत असेल तर त्याच्या विरोधात आम्ही बोलणार मी एकमेव विधानसभेत भाजपवर बोल लोकसभेत विधानसभेमध्ये बोलत असते भाजपच्या विरोधात आणि परवा जर आम्ही मंगळवेळा दौरा केला पस्तीस गावाचा तर विरोधी पक्षाचा एवढा दबाव आम्ही आणला की वीस वर्षापासून प्रलंबित उपसा सिंचन योजना त्यांनी कागदावरचा पण मंजूर केली आता हे सगळं कागदावर करता जेव्हा खरे पैसे येतील तेव्हा पण तेवढं तरी दबाव तंत्र वापरून ते मंजूर करून घेतलं पण त्यांची लोक कधीच बोलत नाही त्यांचे एवढे म्हणजे त्यांचे पंतप्रधान त्यांचे मंत्री त्यांचे खासदार त्यांचे आमदार पण तुम्हाला काय मिळालं विचार करण्यासाठी तुम्हाला काय मिळालं आणि परत जर आपण त्या वेठात अडकलो तर मग आपणच आपल्या पायावर कुलाट मारून घेण्याची परिस्थिती निर्माण होईल आणि म्हणून तुमची बहीण तुमची लेखी लढाई लढते मला फक्त तुमचा साथ हवा मी काम करते काम करणं हा माझा धर्म आहे मी राजकारणात धर्म जातपात मानत नाही मी काम करते माझ्या मतदारसंघाने मला तीनदा फक्त कामावर निवडून दिलं का। त्यांनी मला सांगितलं त्यांनी मला विश्वास